एकदा कोल्हापूरचं एक कुटुंब नाताळच्या सुट्ट्या घालवण्यासाठी त्यांचे पाहुणे होते म्हणून ऑस्ट्रेलियाला गेले. तिथं ते फिरायला निघाले. तिथले त्यांचे मुलगा मुलगी म्हणजे पती पत्नी, त्यांची दोन मुलं आणि इथून गेलेले आई वडील. हे सगळे गेल्यानंतर गाड्या जेव्हा रस्त्यानं चालल्या होत्या तेव्हा काय कोल्हापूरच्या काकांनी काय केलं, काच थोडी खाली करून खिडकीमधून रक्ताची उलटी बाहेर केल्यासारखी लाल रंगाची केली. ते पाठीमागच्या ऑस्ट्रेलियाच्या एका दुसऱ्या लेडीजनं पाहिलं पाठीमागून दुसऱ्या कारमधून, आणि तिनं तात्काळ इमर्जन्सीमध्ये फोन केला, एअर ॲम्ब्युलन्स बोलावली, हेलिकॉप्टर आलं. हेलिकॉप्टर आल्यावर काकांना त्यामध्ये घातलं गेलं, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे गेल्यावर सगळ्या चेकअप केल्या. एक तासानंतर काकांना डिक्लेअर केलं की काका एकदम सुरक्षित आहेत आणि त्यांच्या मुलाच्या हातामध्ये एक लाख नव्वद हजाराचं बिल दिलं. ते बिल पाहून त्यानं कपाळावर मारून घेतलं आणि त्यांना म्हणाला, काका तुम्हाला काय गरज होती मावा खाऊन खिडकीमधून बाहेर थुकायची?